बायको तुमची आहे ना, नवरी तुमची आहे ना, मग तुमच्या समोर तुमच्या आधिपत्याखाली दुसरा माणूस कसं काय तिला टच करतो, कसं काय स्पर्श करतो? काय त्या मंत्रात काय जादू आहे? फक्त विचार करा. ज्यांची लग्न झाली त्यांच्या सुद्धा बायकांना पहिल्यांदा टच केलाय, आणि ज्यांची व्हायचीत किंवा ज्यांची होणार आहेत, तुम्ही लग्नामध्ये उभे राहा, बघा काय होतं. मी म्हणतोय चिकित्सा करा, आणि हे चिकित्सक विचारच तुम्हाला प्रयत्नवादी बनवू शकतो. फक्त सहन करत आलोय, माझं एवढंच म्हणणं आहे, सहन करू नका, फक्त व्यवस्थेला प्रश्न विचारा, बघा व्यवस्था कशी सुतासारखी सरळ होते. थोतांड ह्या मनुवादी सनातनींनी जे त्यांना वाटेल ते लिहिलं, ज्यावेळेस आपण आक्षेप घेतला, आपण यांना कायद्याच्या कचाट्यात पकडलं, त्यावेळेस यांचा बाजार उठला. आम्ही आमच्या इतिहासाबद्दल काही चर्चा करत नाही हो. आजपर्यंत खोटा इतिहास लिहिला, बदनामीकारक लिहिला, कशाही पद्धतीनं मांडला, आम्ही विचारलंच नाही, अरे का असं पुस्तक लिहिलं बाबा, काय एवढी बदनामी केली? खरंच कर्मकांड आपण सोडणार आहोत की नाही? किती दिवस कथा कादंबऱ्या आणि नाटकातून, दीड दमडीच्या सदाशिव पेठी पुस्तकातून आमचा खरा इतिहास, खरी संस्कृती आम्ही दाबून ठेवणार आहोत? आम्ही ज्याचपर्यंतच्या चालीरीती आलेल्या आहेत त्याची चिकित्सा करणार आहोत की नाही? जे थोतांड आहे, जे तुमच्या माझ्या हक्काचं आहे, ते आम्ही सोडून दुसऱ्यांनी आमच्यावर जे लादलेलं आहे तेच आम्ही फक्त ऍक्सेप्ट करणार, बाकी आम्ही काही सुधारणार नाही. किती दिवस आम्ही दुसऱ्याच्या ओंजळीनंच पाणी पिणार? आम्हाला स्वतःचा स्वाभिमान आहे की नाही? आम्ही जे साजरं करतो किंवा आम्ही ज्यामुळं एकत्र येतो ते आमचं आहे, आमच्या विजयाचं त्या ठिकाणी प्रतीक आहे का पराजयाचं? काही दीडदमडीचे लोक बघा, तुम्हाला उदाहरणच द्यायचं झालं तर कधीच तुमचं ज्या तुमच्या राजावर, ज्या महापुरुषावर प्रेम असतं त्यांच्या जयंतीच्या निमित्तानं हे लोक कधीच खुश होत नाहीत. ही जयंती सुद्धा तेवढी उत्साहात करत नाहीत जेवढा स्मृतिदिन करतात, पुण्यतिथी म्हणून करतात. ह्यांच्या डोक्यात का ही कल्पना असेल? तुम्ही बारकाईनं जर पाहिलं, जे बहुजन महापुरुष आहेत आणि ज्याच्यावर सगळा समाज गोळा होतो, त्यांना जन्म झालेला दिवस आनंदाचा वाटत नाही, तो साजरा करावा सुद्धा वाटत नाही. ते कुठला करतात?
स्मृती दिन गेलेला दिवस. मला हेच या माध्यमातून सांगायचंय, आतापर्यंत अनिष्ट रूढी परंपरा ह्या सगळ्या आपल्याच माथ्यावर बसवलेल्या आहेत, आपल्याच माथ्यावर त्या मानगुटीवर बसवण्याचं काम होतंय. आम्ही मात्र चिकित्सा करायला तयार नाही. आमचे लग्नाचे विधी असू द्या, आमच्या घरातले छोटे मोठे सण समारंभ असू द्या, आमच्या घरात एखादा कोणी गेला तर त्याच्या मृत्यूचे सुद्धा असू द्या, कधी एखादी पूजा अर्चा करायची म्हणलं तर त्याचे सुद्धा विधी. अहो, या धर्मव्यवस्थेने, मी कुठल्याही धर्माला नाव ठेवत नाही, आमचा धर्म आमच्यासाठी ग्रेटच आहे, पण आमच्या धर्मात घुसखोरी करून तुम्ही जे लादलंय, तुम्ही जे बळकावलंय आणि जे खोटं प्लांट केलंय त्याची चिकित्सा जर आम्ही करायला लागलो तर तुमचा जीव जातो, तिळपापड होतं. जगद्गुरु संत तुकाराम महाराजांनी सुंदर तुकाराम गाथा लिहिली, जी गाथा खरंच आजही 400 वर्षानंतर प्रेरणादायी आहे. आमच्या तुकाराम महाराजांची गाथा सूड भावनेतून ज्या विकृत मनुवादी सनातनी व्यवस्थेने पाण्यात बुडवली, त्याच व्यवस्थेने आमच्या सगळ्या महापुरुषांना त्याच पद्धतीनं वागवलंय आणि त्यांना तसंच ठेवलंय. मित्रांनो, आमच्या विजयाचा एक सुद्धा सण साजरा होत नाही. महाराष्ट्र तर प्रायव्हेट लिमिटेडच आहे, महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा नाही. तारीख तिथीचा जे बाजार भोनगे वाद घालतात त्यांना माझं या माध्यमातून स्पष्ट सांगणं आहे, तारीख तिथी तुमची महाराष्ट्राच्या आत राहते, तिथीला इथंच किंमत आहे, बाहेर नाही. बाहेर जगात तारखेला किंमत आहे. आमचे महापुरुष सुद्धा संकुचित तारीख तिथी वादामध्ये सुद्धा अडकवले गेले हो. हे सगळा आमचा मराठा बहुजन समाज, सगळे 18 पगड जाती 12 बलुतेदार, घाटावरचे घाटाखालचे, साळीमाळी तेळी कोळी कुंभार धनगर, सगळा मराठा बहुजन समाज हा या सगळ्या गोष्टीची चिकित्सा करणार आहे की नाही, त्याची दोन कारणे आहेत. एक तर आम्हाला गुलाम बनवलं, आणि कधीही लक्षात ठेवा, गुलामांचा आणि गुलाम करणारांचा धर्म कधीच एक नसतो. तुम्हाला आम्हाला गुलाम बनवलंय कुणी? इथल्या धर्मव्यवस्थेने. ही धर्मव्यवस्था कुणाचं पाणी भरते?
ज्यांनी जातीच्या उतरंडी करून ठेवल्या, वर्णवर्चस्ववादी मानसिकता आमच्यावर लादली, त्यांना कधीच वाटत नाही का त्यांच्या हिताचं काय आणि आमच्या हिताचं काय, आमचं वेगळं आणि त्यांचं वेगळं का? इथून आपल्या चिकित्सेची सुरुवात होते. एकमेकांविषयी प्रेमाने वागण्याची हिंमत, किंमत आणि आचार विचार का चांगले सांगितले जात नाही? कारण तुम्ही आम्ही जर एकत्र आलो, एकत्र राहिलो, एकत्र वागलं तर ह्यांच्या बुडाखाली आग लागेल, म्हणून ह्यांचा तीळ पापड होतो, बाकी काही नाही. मित्रांनो, म्हणूनच ही भूमिकाच मांडत असताना आम्ही प्रयत्नवादी होण्याचा प्रयत्न करू. आम्ही चिकित्सक कधी होणार? Santosh Shinde ठामपणे जी गोष्ट सांगतायत, अजून हजारो लाखो लोक जो खरं सांगतायत, खरं सांगू द्या किंवा खोटं सांगू द्या, तुम्ही कधी विचारलंय का याला आधार काय आणि चिकित्सा कधी केली आहे का? आम्ही वर्षानुवर्ष पिढ्यानपिढ्या जे चालत आलंय त्याची कधी चिकित्सा करण्याचा प्रयत्न केला का? का केला नाही? तर माझ्या आजोबांनी केलंय म्हणून वडिलांनी केलं, वडिलांनी केलं म्हणून मी करतोय, मी केलंय म्हणून आता मुलगा करेल. अरे बाबांनो, सगळं मान्य आहे, पण हे ज्यांनी रचलंय, जी उतरंडी तयार केल्यात, त्या उतरंडीला एकदा प्रश्न तर विचारून बघा. तर हे होताना दिसत नाही. मित्रांनो, ही मी व्हिडिओ कुणाच्याही विरोधात आणि कुणाच्या बाजूने नाही मी चर्चा करत. तुमच्या मनातलं जे काहूर आहे किंवा तुमचं मन किती साधं आहे, प्रेमळ आहे, तुमचं मन प्रचंड विश्वासू आहे, पण दुसऱ्याच्या शब्दावर विश्वास ठेवतं. आम्ही फक्त आजपर्यंत कॉपी पेस्ट आयुष्य जगत आलो. आम्ही कधीच प्रेरणावादी जगायला आमची हिंमत होत नाही. आम्ही नेहमी दुसऱ्याचं अनुकरण करतो. आमची रेष आम्ही कधीच ओढायला तयार नाही. आम्ही कधी चिकित्सा करत नाही. आम्ही कधी प्रश्न विचारत नाही. अहो, सगळ्यात वाईट गोष्ट आहे जी मला तुम्हाला सांगायची आहे. लग्न सुरू असतं, लग्नाचे विधी सुरू असतात, भटजीबुवा असतात, प्रत्येक गोष्टीला मम म्हणायला लावतात. स्वतः पहिला त्या नवरी मुलीला स्पर्श कोण करतं? ते का स्पर्श करतात? ते का तिथं टच करतात? ते जे काही मंत्र उच्चारतात त्याचा कधी अर्थ विचारला का? सहज विचारून तर घ्या.
आणि नंतर तुमचा हात स्पर्श केला जातो. बायको तुमची आहे ना, नवरी तुमची आहे ना, मग तुमच्या समोर तुमच्या आधिपत्याखाली दुसरा माणूस कसं काय तिला टच करतो, कसं काय स्पर्श करतो? काय त्या मंत्रात काय जादू आहे? फक्त विचार करा. ज्यांची लग्न झाली त्यांच्या सुद्धा बायकांना पहिल्यांदा टच केलाय, आणि ज्यांची व्हायचीत किंवा ज्यांची होणार आहेत, तुम्ही लग्नामध्ये उभे राहा, बघा काय होतं ते. विधी साधे असतात हो, तुम्ही करू नये असं मी अजिबात म्हणणार नाही. मी सगळं सांगेल असं तुम्ही ऐकावं हा माझा अट्टहास नाही, पण आम्ही जे करतोय ते कितपत योग्य आहे? माझ्या अगोदर त्याचा स्पर्श हा काय भानगड आहे, हे तुम्ही प्रश्न विचारा ना, एकदा मनाला विचारा, मग गुरुजीला विचारा. मी म्हणतोय चिकित्सा करा, आणि हे चिकित्सक विचारच तुम्हाला प्रयत्नवादी बनवू शकतात. अहो, आम्ही आमच्या इतिहासाबद्दल काही चर्चा करत नाही हो. आजपर्यंत खोटा इतिहास लिहिला, बदनामीकारक लिहिला, कशाही पद्धतीनं मांडला, आम्ही विचारलंच नाही, अरे का असं पुस्तक लिहिलं बाबा, काय एवढी बदनामी केली, का चुकीचं सांगतोय. विकिपीडिया असेल, गुगलवर सर्च करा किंवा पुस्तकं बघा. थोतांड ह्या मनुवादी सनातनींनी जे त्यांना वाटेल ते लिहिलं. ज्यावेळेस आपण आक्षेप घेतला, आपण यांना कायद्याच्या कचाट्यात पकडलं, त्यावेळेस यांचा बाजार उठला. विचारणं किंवा त्यांना क्रॉस करणं ही सुद्धा एक चिकित्सक वृत्ती आहे. पहिला अगोदर आम्हाला इतिहास वाचावा लागेल, आमच्या जाणकारांना सगळा इतिहास समजून घ्यावा लागेल. मी प्रत्येक गोष्टीबद्दल बोलायला तयार आहे, पण समजून आपण घेतलं पाहिजे. मला असं वाटतं हे सगळं जे चाललंय सध्या राजकारणापासून समाजकारणापर्यंत आणि जगण्यापासून मरण्यापर्यंत, शिक्षणापासून नोकरी ते उद्योग व्यवसायापर्यंत आणि जमिनीपासून आकाशापर्यंत सगळी गडबड सुरू आहे. प्रत्येकजण त्याला आपल्या आपल्या परीनं मांडण्याचा प्रयत्न करतोय. त्याच्यात आमचा कधी घात होतोय किंवा कधी आमचा बळी दिला जातोय किंवा कधी आमचा फायदा तोटा होतोय याच्यावर आमचा विश्वासच राहिला नाही. आम्ही ते फक्त सहन करत आलोय. माझं एवढंच म्हणणं आहे, सहन करू नका, फक्त व्यवस्थेला प्रश्न विचारा, बघा व्यवस्था कशी सुतासारखी सरळ होते. बस.
मला तरुण पिढीची गरज आहे जे प्रश्न विचारतील. मुरदाड लोकांची लढाईला गरज नाही. आपली संवैधानिक चौकटीत राहून संवैधानिक मूल्यावर लोकशाही बळकट करण्यासाठीची चळवळ आहे. कुणाच्या विरोधात रस्त्यावर जाऊन किंवा कुणाच्या विरोधात पेटून उठून आपल्याला काय सरकार पाडायचे नाहीत. सरकार आपल्या विचाराने कसं निर्माण होईल यासाठी प्रयत्न केला पाहिजे. धन्यवाद. जय शिवराय. चिकित्सक व्हा, प्रयत्नवादी व्हा आणि लढा, बोलायला तयार व्हा, बोलायला शिका सुद्धा. जय शिवराय.